जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर वन ठरलेले आपले युट्यूब चॅनल अर्थातच tikkar marathi police bharti. तर या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. तर सगळ्यांना गुड आफ्टरनून. खाकीचा महासंग्राम ही सिरीज आपण चालू केलेली आहे. ठीक आहे, रोज तीन वाजता आपलं लेक्चर असतं, पण आज काही कारणास्तव आपलं लेक्चर उशिरा आपण अपलोड करत आहोत, तेही रेकॉर्डेड स्वरूपात, कारण आज आपलं नवीन बॅचची अनाउन्समेंट होती तीन वाजता, त्याच्यामुळे आज आपण उशिरा थोडंसं हे लेक्चर पाहतोय. पण महत्वाचं आहे ते म्हणजे सराव, कधीही असू दे सराव होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे जे काही आठवं सेशन आहे हे तुमच्यापर्यंत मी आज घेऊन आलेली आहे. अब की बार एक हजार रिझल्ट पार, तो झालाच पाहिजे आणि या एक हजारामध्ये एक जागा तरी आपली स्वतःची आपल्याला तयार करायची आहे, त्याच्यासाठी सराव गरजेचा आहे. तर सगळ्यात आधी सर्वांनी हे सेशन शेअर करा. सगळ्यांना माझ्याकडून गुड इव्हिनिंग. सेशन शेअर झाल्याच्या नंतर आपण चालू करूयात आपलं रिझल्ट. प्रश्न पाहण्याच्या आधी आपला या वर्षीचा रिझल्ट आहे दोनशे साठ प्लस विद्यार्थी मित्रांचा. गेल्या वर्षी हा रिझल्ट होता, या वर्षी याच्यापेक्षा जास्त पटीने चांगला रिझल्ट लागेल यात तीळ मात्र ही शंका नाही, कारण प्रत्येकाला माहिती आहे की गेल्या वर्षी आपलं पुस्तक नव्हतं, या वर्षी आपलं पुस्तक आलेलं आहे. पुस्तक असल्या कारणाने या वर्षी आपला एक हजार काय दोन हजार पार पण रिझल्ट होऊ शकतो. ठीक आहे, तर खाकीचा महासंग्राम सिरीज आपण चालू केलेली आहे. याच्यामध्ये फक्त मराठी व्याकरणच लेक्चर लाईव्ह होत नाही, तर सगळ्या विषयांचं लेक्चर लाईव्ह स्वरूपात होतं. तर त्यांचा टायमिंग तुम्हाला माहिती असावा, याच्यासाठी तुमच्यापर्यंत एक स्लाइड घेऊन आली आहे मी. सकाळी अकरा वाजता बुद्धिमत्ता असतं. ठीक आहे, सकाळी अकरा वाजता बुद्धिमत्ता, एक वाजता अंकगणित, दोन वाजता सामान्य ज्ञान, तीन वाजता मराठी व्याकरण, हे चार विषय रोजच्या रोज लाईव्ह तुमच्या समोर होतात. तर ज्यांना माहिती नाहीये त्यांनी सराव होण्यासाठी सगळे लेक्चर रोजच्या रोज पाहायचे आहेत. चला, आजचा आपला पहिला प्रश्न, मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. क्रियापदाचा प्रकार आपल्याला इथे ओळखायचा आहे. मी गावाला जात आहे, प्रयोजक क्रियापद, अकर्मक क्रियापद, शक्य क्रियापद, संयुक्त क्रियापद. जात आहे, जाण्याची क्रिया म्हणजे जा झाला धातू आपला, त प्रत्यय लागला, प्रत्यय म्हणजे साधित, आणि आहे क्रिया नाहीये त्याच्यामध्ये, पण ते अर्थपूर्ण करण्यास मदत करते, सहाय्य करते. धातू साधित प्लस सहाय्यक क्रियापद is equal to आपलं बनतं संयुक्त क्रियापद. पर्याय चौथाच योग्य. पुढचा प्रश्न, आपण सहलीला जाऊ या वाक्यातील क्रियापदाचा भावार्थ आपल्याला इथे ओळखायचा आहे. आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी, भविष्यकाळ.
सहलीला जाऊ, उ प्रत्यय लागलेला आहे. उ प्रत्यय हा कोणत्या काळामध्ये असतो, कोणत्या अर्थामध्ये असतो? तर आज्ञार्थी क्रियापद जेव्हा असतं तेव्हा उ प्रत्यय असतं. सौम्य आज्ञा, मी हे करू, मी ते करू, मी इकडे जाऊ, मी तिकडे जाऊ, मी सहलीला जाऊ, मी tikkar marathi जाऊ, अशा पद्धतीने उ प्रत्यय सौम्य आज्ञा, आज्ञार्थी क्रियापद, पर्याय पहिला योग्य. चालू सेशनला एकदा लाईक करून घ्यायचंय पटापट. पुढचा प्रश्न, देशी शब्द नसलेला पर्याय ओळखा. चार पर्याय आपल्या समोर आहेत, कोणता शब्द देशी नाही? घोडा, चिमणी, रेडा आणि गाय. देशी शब्द म्हणजे आपल्या बोली भाषेतील शब्द, बरोबर? जे शब्दांची उत्पत्ती, निर्मिती वगैरे काहीच माहिती नाहीये, फक्त आधीचे पूर्वीचे लोक वापरायचे म्हणून आपण वापरतोय, ते झाले घोडा, चिमणी आणि रेडा. फक्त गाय हा शब्द कोणता आहे? तर गाय हा शब्द तद्भव या शब्दापासून तयार झालेला आहे. सॉरी, तद्भव शब्द आहे. गाय हा ग्राय या संस्कृत धातूपासून तयार झालाय, संस्कृत शब्दापासून तयार झालाय, त्याच्यामुळे पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, खालील शब्दातील अनेक वचनी शब्द कोणता? अनेक वचनी शब्द ओळखायचा आहे. पुस्तक, पेन्सिल, कागद आणि वही. असा कोणता शब्द आहे की तिथं अनेक वचनी योजला आहे, बाकी तीन एक वचनी आहेत. एक असेल तर पुस्तक, एकापेक्षा जास्त असेल तर पुस्तके, एक असेल तर पेन्सिल, एकापेक्षा जास्त असेल तर पेन्सिली, बरोबर? एक असेल तर वही, एकापेक्षा जास्त असेल तर वह्या. कागद एक असू दे, चार असू दे, कागदचं कागदच राहतं, म्हणजे तो आपल्याला इथं अनेकवचनी म्हणावा लागेल. पर्याय तिसरा योग्य. जरी रेकॉर्डेड लेक्चर असलं, सगळं तुम्हाला समजेल या पद्धतीने स्पष्ट करून सांगत आहे, त्याच्यामुळे लेक्चर प्रत्येकाने शेअर करायचे आणि लाईक करायचे. पुढचा प्रश्न आपण पाहूयात. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी tikkar marathi ठोकळा आता तुम्ही पुस्तक स्वरूपात विकत घेऊ शकत आहात. आधी आपण ई बुक स्वरूपात देत होतो, पण आता पुस्तक स्वरूपात देत आहे. आपले पुस्तक बघू शकता, पुस्तकाची लांबी रुंदी जी काय असेल ती सगळी तुम्ही पाहू शकता. एवढं मोठं पुस्तक तुमच्यासाठी tikkar marathi छापलेलं आहे. ह्याच्यामध्ये सगळे विषय आहेत, टॉपिक वाईज क्वेश्चन आन्सर या पुस्तकामध्ये सगळे विषयांचा आहे, म्हणजे एकाच पुस्तकामध्ये तुमचा सगळ्या विषयांचा सराव होणार आहे. बरं, हे पुस्तक तुम्हाला कुठं भेटेल, कितीला भेटेल आणि कसं घरपोच डिलिव्हरी भेटेल ते आपण थोडक्यात पाहूयात. सगळ्यात पहिले tikkar marathi ऍप ओपन करायचे. tikkar marathi ऍप मध्ये होम पेजवर एक स्टोअर म्हणून फोल्डर आहे, स्टोअरवर क्लिक करायचे. tikkar marathi ठोकळा police bharti दोन हजार चोवीस बाय now वर क्लिक करायचे. तुमच्या समोर प्राइसचं पेज ओपन होईल, तीनशे पंच्याहत्तर रुपये. तसं आपल्या ह्या ठोकळ्याची प्राइस आहे चारशे एकोणपन्नास, पण तुम्हाला इथं भेटणारे तीनशे पंच्याहत्तर रुपयाला प्लेस ऑर्डरवर क्लिक करायचे. प्लेस ऑर्डरवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल, तिथे तुमचं नाव, phone number, address, post office, city, landmark आणि स्टेट व्यवस्थित टाकायचे.
हे सगळं टाकल्याच्या नंतर तुम्हाला तिथं पेमेंटचं ऑप्शन येईल. पेमेंट झाल्यानंतर ऑर्डर बुक झालं, पुस्तक बुक झालं तुमचं, दहा बारा दिवसामध्ये घरपोच डिलिव्हरी पुस्तकाची येऊन जाणार आहे. तर ज्यांनी मागवलेलं नाहीये मागवायचं आहे. ठीक आहे, महत्वाचे पुस्तक बघा. पुढचा प्रश्न आहे आपला, अगर हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? अगर उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. विकल्प बोधक, समुच्चय बोधक, परिणाम बोधक, न्यूनत्व बोधक. बघा, किंवा, वा, अगर, नाहीतर, हे सगळे शब्द आहेत ना, काय दाखवतात रे? पर्याय उपलब्ध करून देतात. हम्म तू घे किंवा नको घेऊ, tikkar मराठीचा ठोकळा, तू घे किंवा नको घेऊ, मी घेणारच, कारण मला माहिती त्याच्यातून किती सराव होतोय आपला. हम्म बघा, किंवा, वा, अगर, नाहीतर हे शब्द पर्याय दाखवण्यासाठी येतात. हे कर किंवा करू नको म्हणजे दोघांपैकी एकाची निवड एका वेळी. विकल्प बोधक, प्रधानत्व सूचक, उभयान्वयी अव्यय, पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न, लवकर या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. लवकर, क्रियापद, सर्वनाम, क्रियाविशेषण आणि कर्ता. ठीक आहे, तू लवकर पोलीस होणार. tikkar मराठीशी तू कनेक्टेड झाला आहे तर आता काहीच काळजी नाही, तू लवकर पोलीस होणार. पोलीस होण्याची क्रिया आहे कधी? लवकर, म्हणजे काळाचा बोध होतोय. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगतोय म्हणून हा क्रियाविशेषण अव्यय आहे. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, नीलकंठ या शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. द्वंद्व समास, बहुव्रीही समास, कर्मधारय समास, द्विगु समास. नीलकंठचा जर विग्रह केला तर विग्रह काय होतो रे आपला? निळा आहे कंठ ज्याचा असा तो. निळा आहे कंठ ज्याचा असा तो, म्हणजे दोन पदांवरून तिसरा एकाच व्यक्तीचा बोध होतोय, ते म्हणजे आपले शंकर महादेव. दोन पदांवरून तिसऱ्या पदाचा बोध होतो म्हणजे बहुव्रीही समास. दिलेली दोन्ही पदे महत्वाची नाही. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न, दगड बिगड हा कोणत्या प्रकारचा साधित शब्द आहे? अभ्यस्त, सामासिक, प्रत्यय साधित यापैकी नाही. दगड बिगड कोणत्या प्रकारचा आहे? बघा, गड गड रिपीट झालाय, फक्त अंशात्मक बदल झालाय, म्हणून तो आपला अभ्यस्त या प्रकारामधला अंशाभ्यस्त या उपप्रकारामधला आहे. अंशाभ्यस्त या उपप्रकारामधला आहे. पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी सिलेक्शन बॅच tikkar marathi तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जोपर्यंत तुमचं सिलेक्शन होत नाही तोपर्यंत ही लाईव्ह लेक्चर तुम्ही पाहू शकता. पाच हजाराची बॅच आहे, थोडीशी कॉस्टली आहे, कारण तुम्ही जोपर्यंत भरती होत नाही म्हणजे कुणा कुणाला टाइम लागतो.
काही एकदम फ्रेशर आहेत, दोन वर्ष लागतील, तीन वर्ष लागतील, काहींना चारही वर्ष लागतात. मग हे चार वर्ष वेगवेगळे बॅचेस घेण्यापेक्षा एकच बॅच घ्या आणि त्याच बॅचमध्ये शेवटपर्यंत राहा राहा लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे, महत्वाची बॅच आहे, जे फ्रेशर असतील त्यांच्यासाठी महत्वाचं आहे, याचा एकदा विचार करा. पुढे डॅश डॅश हा सामासिक शब्द आहे. कोणता शब्द सामासिक आहे? समीकरण, धर्मशाळा, रसातळ, क्षेत्रफळ. सामासिक शब्द म्हणजे एक जोड शब्द तयार केला जातो, दोन शब्द शेजारी शेजारी ठेवले जातात आणि त्या दोन्ही शब्दांचा मिळून एकच अर्थ असतो. कोण असेल? समीकरण, धर्मशाळा, रसातळ आणि क्षेत्रफळ. तर सामासिक शब्द कोणता आहे आपला? समीकरण हा शब्द सामासिक शब्द आहे. पर्याय पहिलाच योग्य. पुढीलपैकी कोणता शब्द प्रत्यय साधित नाही? प्रत्यय साधित कोणता शब्द नाही असं विचारले. लेखक, पुकार, झोपाळू, पथिक. कोणता पर्याय योग्य? कोणता शब्द प्रत्यय साधित नाही म्हणजे कोणाला प्रत्यय लागलेला नाहीये? बघा, लेखक लेख पासून लेखक झालाय, झोप पासून झोपाळू झालाय, पथ पासून पथिक झालाय. फक्त कार पुकार हा उपसर्ग घटित किंवा उपसर्ग साधित आहे, प्रत्यय घटित नाही. ठीक आहे, तो वेगळा आहे, विसंगत आहे, म्हणून आपला या प्रश्नाचा बरोबर उत्तराचा क्रमांक आहे पर्याय दुसरा. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता शब्द परभाषीय आहे? परभाषीय शब्द गाडगे, दगड, डोंगर आणि लेकरू. परभाषीय शब्द म्हणजेच काय? तर जे शब्द संस्कृत व्यतिरिक्त इतर भाषांमधून मराठीत घेतलेले आहेत त्या सगळ्या शब्दांना आपण परभाषीय शब्द म्हणतो. इथं काही देशी शब्द आहेत आणि एक फक्त वेगळा आहे, तो म्हणजे गाडगे. त्याच्यामुळे पर्याय कोणता, परभाषीय शब्द कोणता आला? गाडगे आला, म्हणून पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न, अगोदर स्त्रियांना आत जाऊ द्यावे हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? अगोदर स्त्रियांना आत जाऊ द्यावे, विधानार्थी, आज्ञार्थी, इच्छार्थी, मिश्र वाक्य. कोणता पर्याय योग्य? हम्म हे करावे, ते करावे, असं करू नये, तसं करू नये, याला काय म्हणतो आपण रे? विद्यार्थी वाक्य म्हणतो. विद्यार्थी म्हणजेच विधी कर्तव्य.
आणि विद्यार्थी वाक्यांमध्ये आपली जी काही कर्तव्य आहेत, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्यांचा बोध होतो, म्हणून विद्यार्थी वाक्यालाच इच्छार्थक वाक्य असं म्हटलं जातं. चुकवू नका, वाविवे पैकी एक प्रत्यय आहे इथे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे विद्यार्थी आहे, पर्यायात दिलेलं नाही, चुकवायचं नाही, कारण यालाच इच्छार्थक वाक्य असं सुद्धा म्हटलं जातं. पर्याय तिसराच योग्य. समजलंय? ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी प्रत्येक विषयाची इंडिव्हिज्युअल बॅच अवेलेबल आहे, तशीच आपल्या मराठी व्याकरणाची सुद्धा बॅच अवेलेबल आहे. ज्यांना पाहिजे फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. चारशे नव्याण्णव रुपयामध्ये मराठी व्याकरण हा विषय तुम्हाला लाईव्ह स्वरूपात सगळ्या कन्सेप्ट क्लिअर केल्या जाणार आहेत, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. ज्यांना हवंय ऑफिस नंबरवर कॉल करा. आपला पुढचा प्रश्न आहे, नकारार्थी वाक्यांना काय म्हणतात? नकारार्थी जी वाक्य असतात त्यांना काय म्हणतात? स्वार्थी, करणरूपी, अकरणरूपी आणि विद्यार्थी. तर नकारार्थी जी वाक्य असतात त्यांना अकरणरूपी वाक्य असं म्हणतात. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न, य य य य हे कोणत्या अक्षर वृत्ताचे गण आहेत? इंद्रवज्रा, भुजंग प्रयास, वसंत तिलका, पृथ्वी. आता हा टॉपिक आहे आपला वृत्त. बरेच विद्यार्थी याच्याकडे काय करतात, दुर्लक्ष करतात. य म्हणजेच काय रे, सगळ्यात पहिला आद्य लघु, अशा पद्धतीने बारा अक्षर आहेत. ठीक आहे, यती पाचव्या अक्षरावर येते, पाठ करून ठेवायचे. यती पाचव्या अक्षरावर, अक्षर बारा, गण य य य य, तीन चौक बारा, एका गणामध्ये तीन अक्षर. तर हा गण आहे आपला भुजंग प्रयात. पर्याय दुसराच योग्य. बरं, आपलं हे जे काही सेशन चालू आहे, एकदा सेशनला लाईक करून घ्यायचंय पटकन. गोलंदाजी करावी ती कुंबळेनेच, यातून काय सूचित होते? योग्यता, शक्यता, तर्क, कर्तव्य. गोलंदाजी करावी ती कुंबळेनेच म्हणजे कुंबळे ह्याची काय करते कळतीये आपल्याला, इथे योग्यता कळतीये की त्याच्यापेक्षा चांगली गोलंदाजी कोणीच करू शकत नाही. त्याची म्हणजे हे वाक्य काय आहे, हे वाक्य विद्यार्थी आहे. विद्यार्थीमध्ये काय कळतंय, इच्छा नाही कळते, योग्यता कळतीये. शक्यता, कर्तव्य, तर्क नाही लागत, योग्यता कळतीये, म्हणून पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न, हाक मारताना नावापुढे कोणतं विरामचिन्ह वापरतात? स्वल्पविराम, अर्धविराम, उद्गारवाचक चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह.
महत्वाचं आहे. बॅच मध्ये खूप सारे आपण तुम्हाला तोंडपाठ पाच सात असतील, बाकी बरेच विरामचिन्ह आहेत जे तुम्हाला माहित सुद्धा नाहीये की यांना विरामचिन्ह सुद्धा म्हणतात म्हणून. हम्म अवग्रह चिन्ह, लोप चिन्ह, फुल्या असे बरेच चिन्ह आहेत. ते बॅच मध्ये सगळे आपण डिटेल मध्ये पाहतो. एकेरी अवतरण चिन्ह. हाक मारताना मुलांनो लाईक करून घ्या. हाक मारताना नावापुढे काय वापरणार आपण? स्वल्पविराम वापरणार. अजून स्वल्पविराम कुठे वापरणार? एकाच जातीचे शब्द शेजारी शेजारी आले तर त्या त्यांच्यामध्ये सुद्धा आपण स्वल्पविराम वापरतो. पर्याय पहिलाच योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी प्रत्येक रविवारी मॅरेथॉन असतं आपलं एका एका विषयाचं. तर या रविवारी विषय ठरलेला आहे अंकगणित. वेळ सकाळी अकरा वाजता, दिनांक बारा, महिना मे. कळलं? अंकगणिताचं मॅरेथॉन आहे, प्रत्येकाने व्यवस्थित अटेंड करायचं आहे. पुढचा प्रश्न, एका शब्दाचे एकापेक्षा जास्त जास्त अर्थ असणारा अलंकार कोणता? कोणत्या अलंकारामध्ये एका शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ असतात? एकच महत्वाचं उदाहरण देते, बरेच आहेत अशी. शंकरास पूजिले सुमनाने. बघा, सुमन, शंकराला पूजले सुमनाने म्हणजे सुमन्य म्हणजे मुलीचं नाव आहे, राईट? अजून सुमनाने म्हणजे चांगलं मन असाही अर्थ त्याचा होतो. अजून शंकरास पूजिले सुमनाने, सुमन फुल या शब्दाचा समानार्थी शब्द आहेत. मुलीचं नाव, फुलाचं नाव, सुमन म्हणजे चांगलं मन, असे कमीत कमी दोन अर्थ पाहिजेत, पण इथं तीन अर्थ आहेत, चालतील. मग असा कोणता अलंकार आहे आपला? श्लेष अलंकार. पर्याय चौथा योग्य. यमक मध्ये रायमिंग वर जुळवलेले असतात कवितेच्या चरणात ठराविक ठिकाणी, अर्थ वेगवेगळे असतात पण उच्चारामध्ये मात्र समानता असते. हम्म रूपक अलंकार म्हणजे उपमेय व उपमान हे दोघंही वेगळे नसून अगदी एकरूप आहेत असं दाखवलं जातं. देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर, किंवा लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. खूप सारी उदाहरणं आहेत अशी. आणि दृष्टांत अलंकार म्हणजे दाखला, एखादं उदाहरण देऊन दाखला दिला जातो त्याच्यावर. हम्म इथं पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न आहे, खालील म्हण पूर्ण करायची आपल्याला. मारून मुटकून काय? टाकणे, फेकणे, आणणे, तुडविणे. मारून मुटकून टाकणे, मारून मुटकून फेकणे, मारून मुटकून आणणे, मारून मुटकून तुडविणे. काय येईल बरोबर?
हम्म थोडा विचार करायचा, अर्थ पण सांगायचा. अर्थ लगेच कळतो आपल्याला की जबरदस्ती एखादी गोष्ट करायला लावू नये. काय येईल बरोबर मग? हम्म <clears throat> कोणता पर्याय योग्य? एकदा लाईक करायचंय बघा, खूप कमी विद्यार्थ्यांनी लाईक केलेलं आहे, दिसत तर नाहीये मला. काय येईल बरोबर? मारून मुटकून आणणे म्हणजे एखाद्याने जबरदस्ती एखादं काम करणे. पर्याय तिसरा. किंवा एखाद्याला आपल्याला जर वशिला लावायचा असेल तर वशिला नसेल, खूप लांबचं नातं असेल ते सुद्धा आपण सांगतो की माझा तो याच्या याच्या त्याचा त्याच्या त्याच्या भावाचा मुलगा आहे. हम्म जबरदस्ती एखादं नातं खेचायचं. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना जे कर्ज मिळतं त्या कर्जाला काय म्हणतात? शब्दसमूहाबद्दल एक शब्द. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज तगाई, विमा, तारण, अनुदान. शेतकऱ्यांना जे कर्ज मिळतं त्याला तगाई असं म्हणतात. पर्याय पहिला योग्य. पुढचा प्रश्न आपला, दुष्काळाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? <coughs> जसा दुष्काळ पडलेला आहे लाईकचा आपल्याकडे. हम्म नापीक, सुकाळ, अवर्षण, कोरडा. दुष्काळला दुष्काळ म्हणजे वाईट काळ, मग त्याच्या विरुद्धार्थी चांगला काळ, चांगला काळ म्हणजे सुकाळ. पर्याय दुसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी प्रश्न आहेत अजून, खाकीचा महासंग्राम सिरीज कुठे पाहायची? हे जे काही पीडीएफ आपल्या खाकीचे संग्राम शिकवतो लेक्चर, या सगळ्या पीडीएफ तुम्हाला कुठे भेटणार आहेत? तर या पीडीएफ ऍपमध्येच भेटणार आहेत. ऍपमध्ये कुठे भेटणार आहे? तर होम पेजवर फ्री कोर्सेस म्हणून फोल्डर आहे. फ्री कोर्समध्ये आता बघा, होम पेजवर फ्री कोर्स म्हणून पण फोल्डर आहे, स्टोअर म्हणून पण फोल्डर आहे. होम पेजवर स्टोअर म्हणून फोल्डर आहे, त्याच्यावर क्लिक केलं तर तुम्ही ठोकळा बुक पर्यंत पोहोचाल. आणि होम पेजवरच्या फ्री कोर्स या फोल्डरवर जर क्लिक केलं तर तुम्ही खाकीच्या महासंग्राम फाईल पर्यंत पोहोचाल. ठीक आहे, फ्री कोर्सवर क्लिक केलं, maharashtra police bhartiवर क्लिक करायचे, त्याच्यानंतर जो विषय हवाय त्याच्यावर क्लिक करायचे, त्याच्यानंतर खाकीचा महासंग्रामवर क्लिक करायचे, मग इथं वॉच लेक्चर आणि पीडीएफ सगळं दिसून जाईल तुम्हाला. ज्यांना हवंय, प्रत्येकालाच हवंय, सगळ्यांनी रोजच्या रोज लेक्चर तिथे पाहायचे पीडीएफ. उंचावरून पडणारा पाणलोट या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. जो उंचावरून पडतो त्याला काय म्हणतात? पाझर, झरा, नदी, धबाधबा. काय? धबधबा. कोण उंचावरून पडतं? कन्फ्युज व्हायचं नाही आता.
ठीक आहे, जे अगदी उंचावरून पडतं त्याला म्हणतो आपण धबधबा. आवाज येतो ना? हम्म, पावसाळ्यात म्हाळशेज पाहिलाय का कधी? पर्याय चौथा योग्य. पुढचा प्रश्न, ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे नियतकालिक, पाक्षिक, दैनिक, साप्ताहिक. काळ म्हणजेच इथं सुद्धा काळ आहे बघा ना, काल म्हणजेच काळ. ठराविक काळाने प्रसिद्ध होणारे नियतकालिक, पाक्षिक पंधरा दिवसाला प्रसिद्ध होणारे, दैनिक दिवसाला प्रसिद्ध होणारे, साप्ताहिक सात दिवसाला प्रसिद्ध होणारे. आपल्याला ठराविक काळाने विचारलं होतं म्हणून पर्याय पहिलाच योग्य. चालू सेशनला एकदा लाईक करायचे आणि शेअर करायचे सेशन प्रत्येकाने. पुढचा प्रश्न, पुढील शब्दाकरिता योग्य समूहदर्शक शब्द ओळखा. गायी, गायींच्या समूहाला काय म्हणतात? घर नाही सांगितले गायींचा काय असतो. हा, समूहदर्शक शब्द अनेक गाय, एक असते ती गाय, एकापेक्षा जास्त एकत्र आल्या तर त्या बनतात गायी. मग त्यांचा जो समूह आहे त्यांना काय म्हणतो आपण? ताफा, जमाव, कळप आणि घोळका. तर गाई गुरांचा कोण असतो? गाई गुरांचा काय असतो? कळप असतो. पर्याय तिसरा योग्य. पुढचा प्रश्न पाहण्याच्या आधी online practice mock test series आपण चालू केलेली आहे. मंथली पॅकेज आहे फक्त नव्याण्णव रुपये, ज्यांना पाहिजे, खूप महत्वाचं आहे. रोज एका एका विषयाची टेस्ट तुम्हाला भेटते, प्रत्येक विषयाचे पंचवीस प्रश्न आणि शनिवारी शंभर मार्काचा पेपर तुम्हाला सोडवायला भेटतो. टाइम इथं अरेंज केलेला असतो जेणेकरून तुम्हाला थोडाही एक्स्ट्रा टाइम तिथं देत नाही. आपल्या मनावर काहीच नसतं, तिथं टाइम ठरलेला असतो. म्हणून या टेस्टचा खूप सारा फायदा मुलांना होत आहे, तुम्हीही फायदा करून घ्या. नव्याण्णव रुपयाचं पॅकेज घेण्यासाठी ऑफिस नंबरवर कॉल करायचा आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. मिठामुळे जेवणाची रुची वाढते या वाक्यात किती नाम आलेले आहेत? चार, तीन, दोन, एक. नाम, मग ते सामान्य नाम असेल, विशेष नाम असेल किंवा भाववाचक नाम असेल, कुठलंही चालेल, नाम हवंय फक्त आपल्याला. हम्म बघा, मीठ, जेवण आणि रुची, सामान्य नाम आणि विशेष नाम, तीनच नाम आहेत. ऑलरेडी चार शब्द आहेत. वाढते हे क्रियापद आहे, मग उरलेले तिन्ही पण आहेत आपली नाम. मग तीन म्हणजे पर्याय दुसरा आपला योग्य. या सेशनचा आपला शेवटचा प्रश्न आहे. जाता जाता प्रत्येकाने सेशन लाईक करायचंय. जननी या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. जननीच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? जननी म्हणजे आई, मग विरुद्धार्थी आपल्याला बाप पाहिजे ना इकडे, बाप म्हणजे वडील. मग वडिलाला काय म्हणतात रे? जनक, जानकी, जनन, जानू.
हम्म कोणतं उत्तर बरोबर आहे आपलं? तर जननीला विरुद्ध लिंगी किंवा विरुद्धार्थी काय आहे? तर जनक आहे. पर्याय कोणता योग्य? पर्याय पहिलाच योग्य. ठीक आहे, तर हे होतं आजचं आपलं सेशन. tikkar marathi ॲप प्रत्येकाने डाउनलोड करायची, टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप सारं मटेरियल तुम्हाला अभ्यासाला भेटत आहे. थांबूयात इथे आपण आजचं आपलं सेशन. वेळात वेळ काढून तुमच्यासाठी रेकॉर्डिंग करून अपलोड केलेलं आहे. ठीक आहे, कसं वाटलं ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. काहीही झालं तरी रोजच्या रोज अभ्यास झालाच पाहिजे, लाईव्ह होऊ दे, रेकॉर्डेड होऊ दे, अभ्यास झालाच पाहिजे. ठीक आहे, थांबूयात इथे. Bye bye, take care, wish all the best, Jai Hind. File save करते बघा तुमच्यासाठी, म्हणजे तुम्हाला सांगितले मी फ्री कोर्सेस मध्ये भेटून जाईल, पीडीएफ ते भेटून जाईल. चला, अजूनही बघा बरेच विद्यार्थी राहिलेले आहेत लाईक करायचे, करून घ्या एकदा. चलो, बाय बाय.